पन्नास वाले आहेत. शंभर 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 दीडशे.
ओके, फळं वगैरे ठेवाल तर मस्त वाटेल. दीडशे दोनशे रुपयामध्ये आहेत. छान अशा वेगवेगळ्या कंठी लावलेल्या आहेत. छान आहे ना. ऐंशी रुपयामध्ये तुम्ही डझन कोणतीही घेऊ शकता. नेट शंभर रुपये मीटर.
काही साडेतीनशे रुपये जोडी येणार.
हँडमेड आहेत सर्व, छान आहेत. बिगबाळी वगैरे, उंदीर मामा, कंठी, फुलं, त्रिशूळ वगैरे सर्व काही आहे. ओ वाव, हे तर एकदम खजाना आहे आतमध्ये. हे बघा किती मस्त मस्त आहेत. तसं हे खूप ट्रेंडिंग आहे सध्या लोटस. पन्नास रुपयामध्ये नथ.
पण ट्रेनिंग पीस आहे.
हा बघा शंभरला चार. हे बघा हे पण शंभर रुपयालाच आहेत. मस्त रेडीमेड आहे शंभर रुपयाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी आता दादरला आली आहे, Dadar west मध्ये आहे. गणेशोत्सवाची तयारी चालू झाली आहे. तर तुम्हाला मी एक लालबागचं मार्केट दाखवलंच लास्ट व्हिडिओमध्ये, तर विचार केला आता दादरमध्ये दाखवते. आता मी उभी आहे तिथे माझ्या मागे आहे छबीलदास गल्ली. या गल्लीमध्ये नवीन डेकोरेशनसाठी काय आलंय ते तुम्हाला दाखवते आणि काय प्राइजेस आहेत वगैरे जाणून घेऊया. चला सुरू करूया. इकडे येण्याचा पत्ता सांगते. मी Dadar west ला उभी आहे, मागे स्टेशन बघाल, अगदीच दोन मिनिटाच्या अंतरावरती ही छबीलदास गल्ली आहे. सर्व डेकोरेशनचं सामान लागलेलंच आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल इथेच जायचंय. तर पहिल्याच दुकानाच्या इथे ना मला छान असे प्लेट्स दिसत आहेत, तर आपण त्याची एका दुसऱ्याची प्राइस जाणून घेऊया. कितीपासून स्टार्ट आहे दादा?
पन्नास रुपये स्टार्ट.
पन्नास पासून.
हो, या पन्नास वाल्या आहेत.
कोणती आहे पन्नास वाली? छान आहे त्या बघा. त्याच्यामध्ये सिल्वर पण आहे ना?
हो, सिल्वर पण आहे.
आपण पन्नासला.
हो, नैवेद्य विविध ठेवायला चांगले आहे.
छान आहे बघा, तुम्ही बघू शकता भरपूर व्हरायटी. या सगळ्या कशा आहेत?
पन्नास वाले आहेत. या लाईन पूर्ण पन्नास वाले आहेत.
ओके, फर्स्ट लाईन पन्नास वाली आहे.
ह्या पण पन्नास वाले आहेत. ह्या शंभर वाल्या आहेत. शंभर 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 दीडशे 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 शंभर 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 दीडशे.
ओके, ती बघू ना, ती खूप सुंदर वाटते. ही कशी आहे? हे काय नवीन आले वाटते यंदा. मस्त वाटतंय, मला पण छान वाटते. फ्रूट वगैरे ठेवायला छान आहे. दीडशे रुपयाला आहे. हे बघा, हे पण खूप छान वाटतंय. दीडशे रुपयाला आहे फक्त आणि चांगली क्वालिटी आहे. त्यामध्ये तुम्ही सिल्वर, गोल्डन कसे घेऊ शकता. हे बघा, हे बघा सुंदर बास्केट पण आहे. फळं वगैरे ठेवायला तर मस्त वाटेल. दीडशे दोनशे रुपयामध्ये आहे. सो ह्यांच्याकडे पन्नास रुपयापासून ते दीडशे दोनशे पर्यंत छान छान अशा व्हरायटीच्या डिश आहेत. तुम्ही आलात तर नक्कीच इथे व्हिजिट करा, खूप छान आहे. तर ह्यांच्याच बाजूला असं छान फुलांचं सुद्धा डेकोरेशन मध्ये आहे, तर ते पण विचार.
क्या रहेगा ये ये साढ़े पंद्रह से है।
कशी आहे पट्टी? साडे पंधराशे.
हाँ, ऐसा आता है, देखो
ओके ओके.
ये देखो।
आणि यामध्ये कलर वगैरे आहेत आपल्याकडे.
हाँ, सब पैटर्न है।
साडे पंधराशे ला आहे. आणि ही जाळी कशी आहे?
ये आएगा साढ़े पाँच सौ का है, मगर हम चार सौ का देते हैं।
ओके, चारशे ला देत आहेत आपल्याला.
हाँ
त्यामध्ये दोन व्हरायटीज आहेत. आणि हे ग्रास कसे आहे?
हाँ, ये एक सौ बीस का है, अपन शंभर रुपये देते।
ओके, ग्रास शंभरला येणार आहेत.
हाँ, शंभर देते, इसको रख दीजिए।
ओके, आप डेली रहते हो ना?
हाँ, डेली रेट।
ओके, म्हणजे तुम्ही कधी या, हे असतात. प्राइजेस सांगितलेत, भरपूर डिझाईन वगैरे आहे. ओके, आपण पुढे बघूया काय आहे. Thank you. पुढे आला तर बघा तुम्ही खूप छान अशा वेगवेगळ्या कंठी लावलेल्या आहेत. शंभर, एकशे पन्नास, चाळीस, एकशे असं आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. तुम्ही आला तर आजूबाजूला दुकानं आहेतच कंट्यांची, मस्त मस्त कंट्या आहेत, प्राइजेस लिहिलेले आहेत, त्यामुळे मी काय सतत सगळ्यांचे सांगत नाही. तुम्ही या बघा, खूप छान छान आहे. आपण आता थोडं अजून पुढे जाऊया, कारण की ही पूर्ण छबिलदासची गल्ली पूर्ण भरलेली आहे, गणपतीची सर्व तयारी झालेली आहे. मी तुम्हाला अजून पुढे काय आहे ते दाखवते. ओके, वाव आहे बघा, यांच्याकडे खूप छान अशी तोरणं सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. तोरणांचं आणि झुंबरचं छान कलेक्शन असतं यांच्याकडे दरवर्षीच. ओके, आता आपण थोडं अजून पुढे जाऊया. थोडं पुढे आल्यावरती ना मला पडदे दिसतात. आता तुम्ही जर घराची साफसफाई वगैरे करून छान पडदे वगैरे तुम्हाला घ्यायचे असतील ना तर ते पण इथे आहेत. हे असतात डेलीचे, मी विचारलं त्यांना. हे बघा किती छान क्वालिटी आहे. हा पूर्ण लॉंग आहे ना, सेट मध्ये येतात की विंडोचे पण येतात की
पूरा विंडो दरवाजे पूरा सेट आएगा।
कैसा है ये?
ये फाइव फिफ्टी का वन पीस है।
ओके वा
ये ऐसे सादे वाले भी है, साढ़े तीन सौ वाले भी है।
ओके ओके हा म्हणजे यांच्याकडे भरपूर आहे, तुम्ही क्वालिटी वाईज आणि साईज वाईज घेऊ शकता. हा चांगल्या क्वालिटीचा आहे, हा साडेपाचशेला आहे आणि साध्या क्वालिटीचे साडेतीनशेला वगैरे बघा असे आहेत. भरपूर आहेत, डेली असतात. तुम्हाला घ्यायचे असेल तर मी दाखवते बघा. तर पुढे आली तर बघा मला इथे एक छान दुकान दिसलंय. मला वाटतं हे आणि आताच डेकोरेशन वगैरे लावलंय, खूप सुंदर आहे. त्याच्याच खाली हे बॅग, पाऊच, साडी कव्हर वगैरे आहेत. आता पुढे अजून काय आहे ते बघूया. तर मला इथे सुटी फुलं दिसत आहेत, मी त्यांना विचारते कशी,
अस्सी रुपये दर्जन.
कोणता पण छान आहे ना. ऐंशी रुपयामध्ये तुम्ही डझन कोणतेही घेऊ शकता. अं, भरपूर सायझेस, कलर वगैरे आहेत. आणि हे कमळ कसं?
कमल आएगा सौ रुपया.
हे बघा शंभर रुपयाला कमळ आहे. एकच साईज आहे की दोन सायझेस आहे?
दोन साइज, दस रुपया भी है, सौ रुपये.
छोटा कसं? ओके, पन्नास रुपये, शंभर रुपये. हे पण खूप छान अट्रॅक्टिव्ह वाटतात, घेऊ शकता. ओके, आप डेली रहते हो ना? ऍक्च्युली आता दुपारचे आले मी, पण खूप गर्दी आहे कारण की गणेशोत्सव जवळ आलाय आणि सगळी लाईन पूर्ण भरली आहे. ओके, आता इथे पडदे दिसत आहेत, पडद्यावाल्यांना विचारूया कसे ते मीटर?
दो सौ रुपये
दो सौ रुपये मीटर. कौन सा कपड़ा है ये? अलग ही शाइनिंग कर रहा है. ओके, याच्यामध्ये कलर्स वगैरे पण आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे नेटचं कसं आहे?
सौ रुपये में
नेट शंभर रुपये मीटर. ओके, कलर्स वगैरे येणार ना याच्यामध्ये? कलर आएगा ना इसमें? ओके, और ये जो अपना नॉर्मल है वेलवेट का, ये कैसा?
ये भी दो सौ रुपये में.
दोनशे रुपये मीटर. म्हणजे थोडक्यात शंभर, दोनशे, अडीचशे रुपये मीटर असे आहेत. अ, तुम्हाला जर फार कुठे लांब जाऊन घ्यायचे नसतील तर दादरला आला तर इथे कपडे सुद्धा मिळतात आहे, मीटर प्रमाणे आहेत आणि भरपूर व्हरायटी मध्ये पण आहेत. बघू शकता तुम्ही, असं नाही की एकात दोन लावल्यात. मोस्ट ऑफ दुकानांमध्ये जी व्हरायटी असते ती सुद्धा इथे आहे, तर तुम्ही इथे येऊन सुद्धा घेऊ शकता. थोडं पुढे चालत आले तर मला एक कॉर्नरला काका दिसत आहेत, त्यांच्याकडे खूप छान असे लटकन्स आहेत, फॅन्सी आहेत.
तीन सौ कलर्स आहे ना सगळे.
आपण विचारूया कसे आहेत हे?
काही साडेतीनशे रुपये जोडी येणार.
ओके,
हा, याच्यामध्ये तीनशे वाले पण येतात.
तीनशे वाले कोणते आहेत?
हा, हे बघा असे मग तीनशे वाले दिखाऊ हे बघा इकडे ते. हे बघ.
ओके, हा म्हणजे त्याच्यामध्ये कलर आहेत. वाव,
कलर्स वाले ना तीनशे पन्नासचे
मस्त आहेत हा, एकदम छान आहे,
ताई देऊ का हो?
भरपूर येते.
पाच सहा कलर आहे.
खूप छान आहे. बघा ना तुम्ही, मस्त मस्त आहे, तुम्हाला नक्की आवडतील.
ताई तीनशे रुपये जोडी.
त्याचबरोबर तोरण सुद्धा आहे त्यांच्याकडे, तोरण पण बघू शकता.
हे बघ, साडेतीनशे वाले पण आहे.
तोरण कसे आहेत काका?
तोरण तुम्हाला अशी किंमत येते, मी साडेपाचशे सांगतो, थोडंफार कमी जास्त होतं.
ओके, पण छान आहेत,
हे बघ, भरपूर डिझाईन आहे.
तुम्ही बार्गेनिंग करू शकता. म्हणजे ओके, हे गणपतीचं कसं,
ड्रेस पण काय करते? फाय फिफ्टीला आहे, देतो मी.
हे ह्यांनी सर्व बनवलेले सांगतात, तर त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. हँडमेड आहेत सर्व, छान आहेत आणि चांगली क्वालिटी आहे. स्टॉल छोटा वाटतोय पण भरपूर व्हरायटी आहे, तोरणांपासून सर्व काही आहे.
कमल पण आहे.
आणि मुळात तुम्हाला भाव करून सुद्धा देणार आहेत. साडेतीनशे तीनशेच्या रेंजमध्ये आहेत. तुम्ही भाव केला तर अजून कमी मध्ये येईल तुम्हाला. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की खूप छान असे पडदे, डेकोरेशन, मकरचं सर्व साहित्य आहे. पण मी आता जाते श्रीकृष्ण वडा या लाईन मध्ये, बघूया तिथे काय आहे. हो बघा, बाजूला सर्व असं सुट्टी फुलं पण तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी नाहीये, तीन चार ठिकाणी तुम्हाला मिळतील फुलं. इथे भरपूर व्हरायटी आहे. फुलं हे बोलले ऐंशी रुपये डझन आहेत. खाली लावलेली सर्व ना, कोणतीही ना? और ये ऊपर का रोज वाला?
शंभर रुपये डझन है वो, सौ रुपये डझन,
ओके, गुलाबाचे पॅटर्न बघत असाल तर शंभर रुपयाला डझन आहेत. आणि ही जी ग्रीन पानं आहेत ना, पन्नास रुपयाला डझन आहेत.
पन्नास रुपये डझन है
आणि हे सिल्वर वगैरे आहेत ते सल शंभर रुपयाला डझन आहे.
वो, शंभर रुपये डझन, सौ रुपये डझन है वो.
तर ह्या दुकानावरती ना, स्टॉलवरती ऍक्च्युली तुम्हाला पन्नास रुपयापासून डझन मध्ये पानं आणि फुलं वगैरे मिळणार आहेत. भरपूर व्हरायटी आहे गुलाबांमध्ये सुद्धा. सो नक्कीच इथे व्हिजिट करू शकता तुम्ही. पुढे आली पण मला खूप छान असे उंदीर मामा आणि मोदक दिसत आहेत. कसे स्टार्ट आहेत दादा? कितीपासून सुरू आहे?
एकशे पन्नास एक काय वाले, गोल्डन दोनशे.
हा,
हे फॅब्रिक वाल्यांचे कलर जाणार नाही.
कलर नाही जाणार. दीडशे रुपयामध्ये आहे आणि जो गोल्डन वाला आहे तो दोनशे रुपयाला आहे. दादांचा छोटासा स्टॉल आहे, पण तुम्ही बघू शकता सर्व प्रकारच्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. अलंकार, बिगबाळी वगैरे, उंदीर मामा, कंठी, फुलं, त्रिशूळ वगैरे सर्व काही आहे. तुम्ही आला तर तुम्हाला बाप्पाचे अलंकार घ्यायचे असेल तर तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व मिळतील आणि खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे. तुम्ही माझ्या अवतीभोवती बघतच असाल की इथे पण सर्व छान कंठी, तोरण, लाइटिंगचं वगैरे पण सर्व साहित्य आहे, पडदे आहेत. त्याचप्रमाणे शेवटपर्यंत या गल्लीला तसंच आहे. सर्वांची तयारी जोरदार चालू आहे. दादर मार्केट भरलंय. तुम्ही बोलत होतात ना आतापर्यंत की काही नाही दादर मार्केटला, तर नाही, चालू झालंय दादर मार्केट. तुम्ही लवकर या आणि अगदी स्टेशनच्या बाजूलाच आहे, म्हणजे तुम्ही घाई गडबडीत असाल तरी पण एका ठिकाणी तुम्हाला सर्व सामान मिळून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. चला अजून पण पुढे काय आहे ते तुम्हाला दाखवते. पुढे आली तर ह्यांच्याकडे बाकीच्या माळा वगैरे तर आहेतच, सुट्टी फुलं आहे, पट्टी आहे, तोरणं आहेत. पण मला यांच्याकडे छान हे असे फुलांचे असे झुंबर वाटले. कसे ते कितीपासून स्टार्ट आहेत?
ही साडेपाचशेला आहे, मोठा सहाशे पन्नासला आहे.
साडेपाचशे पासून सुरू आहे.
हो.
काय कमी होणार की फिक्स रेट?
हो, कमी होणार.
कमी होणार आहे, बार्गेनिंग होते इथे. तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता वेगवेगळ्या सायझेस मध्ये आहेत. सो आणि हे कसे आहेत हे मोठेवाले? हे पण छान वाटतं.
हे सहाशे पन्नासला दोन आहे.
ओके, हे जोडीमध्ये येत आहेत, साडेसहाशे ला जोडी आहे, पण बार्गेनिंग होत. पन्नास ला एक ना, कोणत्याही कलर मध्ये घेतला तरी पण.
हो. हो हो.
ओके, आणि जे खाली लटकनवाले आहेत ते अडीचशे ला जोडी.
हो, अडीचशेला दोन आहे.
आणि हे काहीतरी नवीन वाटतंय मला, हे काहीतरी वेगळे आहेत है ना?
हे दीडशेला दोन.
हो.
हे बघा, हे पण काहीतरी वेगळे आहेत. सगळीकडे तुम्ही फुलांचं बघितलं असेल, पण हे नेटमध्ये यांनी कंठी टाकली आहे, बेल टाकले आहे, छान वाटतंय. दीडशेला दोन आहेत. सो अशी सगळीकडेच दुकानं आहेत, तुम्ही बघू शकता. ह्यांच्याकडे पण सगळं फुलांचं छान डेकोरेशन आहे. हे बघा, लटकनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. हे जे गोंड्यावाले लटकन आहेत हे कसे आहेत?
हा चारशेला दोन आहे.
ओके, जे गोल्डन मध्ये आहे ते चारशेला दोन.
हो, चारशेला जोडी.
ओके, म्हणजे तीनशे चारशेच्या हिशोबामध्ये आहे. त्याचबरोबर इथे पट्टी आहे, ही कशी आहे?
ही बाराशेला एकच भाव, बाराशेला.
बाराशेला. पण यामध्ये काय व्हरायटी वगैरे?
सगळे पॅटर्न लावले.
ओके, हे बघा, यांनी सगळे पॅटर्न लावलेत, कोणतीही घेऊ शकता बाराशेला. ओके, भरपूर आहे यांच्याकडे व्हरायटीज, तुम्ही बघू शकता. फुलांचं सगळं भरलंय. ओ वाव, हे तर एकदम खजाना आहे आतमध्ये. हे बघा किती मस्त मस्त आहेत. अहो, हे कसे आहेत? हो, मस्त वाटतायत.
हा चारशेला जोडी आहे.
हम्म, मस्त. आतमध्ये आल्यावर काहीतरी वेगळं मिळतंय तुम्हाला, पण आतमध्ये पण व्हिजिट करा. मस्त आहे, चारशेला दोन वगैरे. छोटे वगैरे पण आहेत, ते प्राइजेस सांगतील तुम्हाला, मी सगळ्याचं नाही विचारत, पण बघू शकता व्हरायटी बघून घ्या, भरपूर व्हरायटी आहे. फुलं यांच्याकडे साठ रुपये डझन आहेत. सो मी पुढे विचारलं ते ऐंशी होतं, जर पुढे आलात चालून <laughs> वीस रुपये कमी होतील. साठ रुपये डझन मध्ये मिळत आहेत तुम्हाला इथे. ओके, सो फुलांचं पण आहे यांच्याकडे छान. चला अजून पुढे बघूया. ओके, तर मी आता थोडं पुढे आली. ते बघा इथे वेदांत डेकोरेशन दिसतंय. अं, त्यांच्याकडे छान छान Makar दिसत आहेत. आपण विचारूया कितीपासून सुरू आहेत दादा?
साडेसहा हजार.
साडेसहा हजारापासून. पण किती मस्त मस्त आणि छान आहे. ओ वाव, वेगवेगळे लाइटिंग वगैरे सर्व काही आहे. ओ, हे छोटावाला कितीला आहे? हे बघा, हे खाली आहे ते.
याला पंचवीसशे आम्ही बोलतो, दीड हजार पर्यंत भेटतो.
ओके, बार्गेनिंग पण करतायत, भाव पण करतायत, त्यामुळे तुम्ही आला तर ते भाव करून देतील. अ, अडीच हजार बोलले ते, तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे दीड एक हजारापर्यंत देतील. ओके, वाव, हे स्वामींचं पण खूप सुंदर दिसतंय आणि मेन म्हणजे लाइटिंग वगैरे आहे इथे. अजून पण आपल्याला डेकोरेशन मिळतील की हेच एवढे आहेत आपण?
तर हे अजून आपल्या भेटा आपल्याकडे वेगळी आहे.
ओके, म्हणजे आता तुम्ही सेटअपमध्ये आहेत, हे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत, पण खूप सुंदर आहेत आणि मेन म्हणजे लाइटिंग वगैरे आहे, तर छान वाटते तुम्हाला. असं काही रेडीमेड डेकोरेशन घ्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला या गल्लीतच मिळतील, तुम्हाला दुसरीकडे जायची गरजच नाही आहे. वेदांत डेकोरेशन आहे, आलात तर इथे नक्की व्हिजिट करा. तर ते वेदांत डेकोरेशनचं समोरच सुद्धा आहे बघा, तुम्ही एकाच ठिकाणी नाही, आमने सामने असं त्यांनी लावलेलं आहे. इथे पण सेम ॲज it is खूप छान असं डेकोरेशन आहेत आणि इव्हन प्लास्टिकचे असे स्पंजवाले पण आहेत. तुम्ही दोन्ही ठिकाणीपैकी जे आवडेल ते नक्कीच घेऊ शकता, छान आहेत. सो आता आपण थोडंसं अजून पुढे, मला एक ज्वेलरीवाले दिसत आहेत. <laughs> बाप्पाची तर तयारी झालीच, आपल्याला पण छान तयारी करायची असते, त्यामुळे काहीतरी ज्वेलरीमध्ये एका दुसऱ्याची तुम्हाला किंमत सांगते. चला, छान आहेत नेकलेस. कसे आहेत हे?
ते दोनशेला आहे.
कोणते पण यातले का?
हा, हे दोनशे मध्ये बघा तुम्हाला छान व्हेरायटी, सर्व दोनशेला आहेत.
वाव, हे बघा लोटस, हे खूप ट्रेंडिंग आहे सध्या लोटस पॅटर्न.
हा हा ट्रेंडिंग आहे. त्याच्यानंतर मग हे पण त्याच्यामध्ये
वाव, वा, दोनशेलाच?
याच भावामध्ये आम्ही दिले आहे. बाकी हा, हे पण दोनशेलाच दिले.
मस्त आहेत हे.
हे उलट तुम्हाला मोती लावून वगैरे दोनशेमध्ये भेटत आहेत.
हा मस्त आहेत हे, खूप ट्रेंडिंग आहेत.
त्यानंतर हे बघ, हे पहिलं हे असं होतं सिम्पल, त्याच्यानंतर आम्ही त्याला मोती लावलं आणि हे आता नवीन लुक दिलं त्याला.
हम्म हा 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 ओके, हे कसे आपल्याला येतील?
सेम रेटमध्ये देतो दोनशेमध्ये, चांगली क्वालिटी आहे.
दोनशे मध्ये आहे. आणि हे लॉंग वाले काय आहेत?
हा चोकर आहे अडीचशे, आम्ही अडीचशेला देतो कॉपरचं, नाहीतर मार्केटलाही साडेचारशेच्या खाली कुठेही अवेलेबल नाही.
ओ चोकर आहे. वाव. हम्म आणि फ्लेक्सिबल असेल ना एकदम, गळ्याभोवती बसेल.
हो हो, चांगलं आहे, सगळ्या साड्यांवरती येतो, हे काय सगळ्या साड्यांवरती.
हम्म मस्त आहेत एकदम. चोकर मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. त्याचबरोबर हे लॉंग जर सेट कोणाला घ्यायचा झाला तर?
हे बघा, तुम्हाला आता आहे ना, हे साडेचारशे पासून स्टार्ट आहे, साडेचारशे, साडेतीनशे ते साडेनऊशे पर्यंत वेगवेगळे आहे.
ओके, हा हा ओके ओके ठीक आहे चालेल. आणि हे अगदी सिम्पल सोबर आहे हे.
हे पण सर्व दोनशेला केले, कॉपर पॉलिश आहे, सर्व चांगली क्वालिटी आहे.
हम्म हे खूप तुम्ही पाहिले असेल तर ते तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बघा, दोनशे रुपयामध्ये आहे. सो छान व्हरायटी आहे. त्याचबरोबर छोटे कानातले टॉप्स वगैरे पण आहेत त्यांच्याकडे आणि हे झुमके वगैरे पण आहेत. ओके, झुमके, बुगडी, हा कशी ही?
ही नथ, ही बुगडी आहे, ही बुगडी ऐंशीला आम्ही देतो, ही पन्नासला नथ आहे.
वाव, पन्नास रुपयामध्ये नथ. <laughs> सुंदर.
आणि ही पण आहे, हे हे पायल पाटील वगैरे आता यूज केले बघा चांगले.
हो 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 ट्रेंडिंग आहे सगळं तुमच्याकडे.
हे आम्ही
वाव, कसं हे बोललात तुम्ही?
हे आम्ही साडेपाचशेला देतोय
वाव, पण काय क्वालिटी आहे, मस्त.
आणि हे एकशे वीसला देतोय. हे कुठेही तुम्हाला दोनशेच्या खाली नाही भेटत, आम्हीच देतो, बनवून देतोय, बनवतो.
हो, हे बनवून देता तुम्ही. वाव, छान, चांगले आहे बघा.
हे डिझाईन बघा, त्याच्यामध्ये कळस बघा, हा पण ट्रेनिंग पीस आहे.
हम्म कानातले पण सुंदर आहेत. हा म्हणजे अगदी ट्रेडिशनल वरती जातील ना आता सणावारांसाठी जे तुम्हाला हवं असेल ना ते खूप छान छान आहे यांच्याकडे. आणि मंगळसूत्र वगैरे सुद्धा आहेत विथ कानातले पण दिलेले आहेत. मंगळसूत्र कसं आहे दादा?
हे अडीचशे आणि हा दीडशेला आहे, चांगली क्वालिटी एकदम मोतीची.
ओके, अडीचशे दीडशे अशा प्राइजेस मध्ये आहेत.
हा अडी दीडशेवाला आहे, कानातले नाहीत त्याला, आणि ह्या कानातल्यांच्या सोबत टू फिफ्टीला आहे.
ओके ओके, वाव, छान. सो तुम्ही इथे आलात तर अगदी खूप छान आणि ट्रेंडिंग आहे त्यांच्याकडे ज्वेलरी बघायला गेलात तर. आणि आपण सणावाराला जसं साडी वगैरे नेसतो त्या रिलेटेडच तुम्हाला खूप छान असं नथ, कानातले वगैरे सर्व काही मिळेल. सो थोडंसं पुढे या आणि इथे छान आहे, दोनशे रुपयापासून मस्त मस्त तुम्हाला ज्वेलरी मिळेल.
सगळं जिथेच आहे पण.
पुढे आली तर खूप छान असे आर्टिफिशियल फ्लॉवर दिसत आहेत काकींच्या स्टॉलवर. कसे आहेत काकी गुच्छ हे?
हे ना अडीच अडीच डझन आहे शंभर रुपये.
अडीच.
अडीच डझन आहे, प्लास्टिकचे फुलं आहेत, शंभर रुपये.
ओके, म्हणजे हा शंभर रुपयाला गुच्छ ना आपला?
पूर्ण गुच्छा हा.
ओके, शंभर रुपयाला गुच्छ आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहेत, मस्त. हे शंभरला दोन, शंभरला चार कोणते आहेत? ओके, म्हणजे छोटी साईज आहे बघा, शंभरला चार.
अडीच डझन, अडीच डझन.
स्वस्त आहे खरं तर, मस्त आहे. तुम्ही थोडंसं चालत या पुढे पुढे. सो छान असे तुम्हाला शंभर रुपयामध्ये चार दोन असे मस्त मस्त आर्टिफिशियल फुलं मिळत आहेत. कसं आहे हे? कसं आहे?
टू फिफ्टी का है.
विथ फ्लावर ना? अडीचशे.
पूरा पूरा.
अच्छा, अडीचशेला एक आहे. तर हे बघा, हे पण छान आहे. तुम्हाला ह्याच्या सकट मिळणार आहे अडीचशेला. तुम्ही कोणत्याही साईज मध्ये घेऊ शकता. अडीचशेला आहेत, विथ फ्लॉवर मिळणार आहेत. खूप छान वाटतील असे डेकोरेटिव्ह घरी ठेवायला वगैरे, मस्त आहेत. छोटे तर तुम्ही पाहिलेतच, अडीचशे रुपयामध्ये वगैरे आहेत. त्याचप्रमाणे मोठ्या साईजेस सुद्धा आहेत. वास सकट वेगवेगळी फुलं पण आहेत. तुम्ही पाहिजे तशी फुलं चेंज वगैरे करून घेऊ शकता. तर एकदम शेवटला आलात ना, तिथे रांगोळीचा स्टॉल असतो. हा नेहमी असतो, पण आता यांच्याकडे काय व्हरायटी आहे ते आपण बघूया.
बंद किया बोलने, ताला लगा बोल, क्या बोलने का, ताला लगा.
कसे पॅकेट आहेत काका? हे कसे पॅकेट्स आहेत?
दहा रुपये पाकिट.
ओके, कोणताही ना?
रुपये
ओके, दहा रुपयाला पाकिट आहे, कोणतेही घेऊ शकता. आणि छोटे साचे कसे आहेत?
वीसला एक आहे, पन्नासला तीन.
ओके, वीसला एक, पन्नासला तीन असे वेगवेगळे आहेत. पाऊल वगैरे आहे. वा छान. ओम, कमळ, भरपूर डिझाईन्स आहेत. आणि त्याचप्रमाणे मोठ्या पट्ट्या सुद्धा आहेत. ते तुम्हाला जर उमऱ्याला लावायच्या वगैरे असतील ना तर त्या आहेत. वा, हे कशी काका? पन्नासला. ओके, हे बघा मोठ्या आहेत, लाकडी आहेत, त्यामुळे तुम्ही भरपूर वेळ टिकव टिकतील अशा आहेत. पन्नास रुपयाला आहेत. आणि ह्यामध्ये पण बरीच व्हरायटी आहे. बघा किती सुंदर पावलांचं आहे, मस्त. ओके, त्याचबरोबर प्लास्टिकचे सुद्धा आहेत. ते कसे?
पन्नास.
ओके, कोणतेही घेऊ शकता तुम्ही, पन्नासला आहे. डिझाईन्स भरपूर आहेत, तुम्ही वेळ काढून या आणि घ्या, छान छान आहेत. आणि हे कसं लावलंय?
शंभर
हो, हे बघा रेडीमेड आहे, शंभर रुपयाला. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन सायझेस मिळतील. हा शंभर रुपयाला एक बॉक्स आहे, याच्यामध्ये चार पीस आहेत. तुम्ही हवी तशी डिझाईन्स वगैरे काढू शकता याच्यामध्ये, तसं आहे. ओके, त्याचबरोबर इथे रेडीमेड रांगोळी तर मी तुम्हाला बोलीच भरपूर सायझेस वगैरे आहेत. सुंदर असे बाप्पाचं पण चित्र आहे, जर तुम्हाला हवे असतील असं काही तर हे साठ रुपयामध्ये आहे. त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता. दहा रुपयापासून रांगोळी, साचे वगैरे सगळं काही अवेलेबल आहे. थोडं पुढे आला तर तुम्हाला छान असं कलेक्शन मिळेल इथे. ते छाप बघितले तुम्ही, दादा काढतातच आहेत. त्याचबरोबर ह्या बॉटल्स वगैरे पण आहेत. ह्या कशा आहेत?
रुपये. वीसला एक आहे, पन्नासला तीन.
वीसला एक, पन्नासला एक, कोणतेही. हे बघा तुम्ही, इतके सारे पाच डॉट्स आहेत, ते पाच डॉट्स आहे, सिंगल आहे.
सिंगल लाईन वाली आहे. कलर टाकायला डबी आहे दहा रुपयाला.
हा ओके, हे बघा.
एक कलर टाकायची डबी आहे इकडे इकडे.
ओके, हे पन्नासला तीन आणि दहाला एक.
हा, ते दहा रुपये, ते पण दहा रुपये.
ओके, तो हे कलर, हा कलर टाकायचा आहे.
कलर टाकायची डबी नेट आहे, जाळी आहे.
हे बघा दहा रुपयाला एक आहे. डॉटवाले पन्नासला तीन आणि हे दहावाले आहेत. सो छाप पण तेच किंमत आहे. प्लास्टिकमध्ये पण छोटेच छाप आहेत, तुम्ही घ्याल तसे आहेत. लाकडी, प्लास्टिक, रांगोळीचं सर्व काही साहित्य एका ठिकाणी मिळत आहे. तर थोडक्यात तुम्हाला मी दादरमध्ये आता काय नवीन आलं आहे, डेकोरेशनचं सामान वगैरे, गणेशोत्सवाची तयारी या संदर्भातला एक व्हिडिओ केला आहे. चालता बोलता केला आहे. तुम्ही कुठल्याही शॉपवरती किंवा कुठल्याही स्टॉलवरती घेऊ शकता, असं काही नाही आहे. तुम्हाला आवडेल तिथे तुम्ही नक्कीच घ्या आणि लवकरात लवकर व्हिजिट करा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. पेजवर नवीन असाल तर फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.